आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
अ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी प्रशांत सुधाकर देशमुख, सोलापूर जिल्हा व शहरामधील प्रथम मराठा आमरण उपोषण करता. आज आपल्या मराठा समाजाचं जेव्हापासून आंदोलन चालू आहे, मनोजदादाचं जे आरक्षणासाठी जो लढा चालू आहे, तेव्हापासून आपल्या प्रभाग सोलापूर शहरमधले प्रभाग क्रमांक सहा सहा मधले रॉकी बंगाळे एस सी समाजातील युवक हा युवक हा आपल्या समाजासोबत कायम पाठीशी राहिलेला आहे. जेव्हा जेव्हा मनोजदादा इथे सोलापूरमध्ये आले तेव्हा रॉकी बंगाळे आपल्या सोबत आहेत. मुंबईत सुद्धा या युवकाने, रॉकी बंगाळेने तीन दिवस तीन दिवस मनोजदादा सोबत मुक्काम केलेला आहे. आणि आता आपल्या आपल्या समाजावर जेव्हा संकट होतं तेव्हा रॉकी बंगाळे यांनी आपल्या आपल्याला परतफेड केलेली आहे. तर आता रॉकी बंगाळे यांच्या मातोश्री रॉकी बंगाळे यांच्या मातोश्री नसून ते आपल्या मराठा समाजाच्या आई आहेत. तर माझी मराठा समाजातील युवकांना, सर्व बांधवांना नम्र विनंती आहे की आता आपलं त्यांना परतफेड करण्याची वेळ आलेली आहे आणि येणाऱ्या सोळा पंधरा तारखेला निवडणुकीत त्यांना चिन्ह एअर कंडिशन या चिन्हावरती बट समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करून द्यायचा आहे. आणि आता बघत आहात आपण सध्याचं वातावरण जे बघत आहे, काय भांडगुळ काय भांडगुळात पावसात बेडूक जसे बाहेर पडतात तसे दुसऱ्या पक्षात गेलेले त्या उपरांना विजय नाही करता आपल्या
मंगल
मंगल आपल्या मातोश्री मंगलताई बंगाळे यांना बहुमताने विजय करायचा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.
जय जय.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.